नमस्कार, मी अनिल पेठे. हे माझा हा ऑफिस आहे फर्स्ट टाइम बेसाला. माझा रिअल इस्टेटमध्ये वर्क आहे, डेव्हलपर्स प्लस प्रॉपर्टी आम्ही करतो इथे. आणि
अनिल दादा, आपण मला सांगा, सर्वात अगोदर आपल्या येणाऱ्या वाढदिवसाचा आपला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद.
एकंदरीत कितवा वर्षाचा वाढदिवस आपण हा उद्याला संपन्न करणार आहात आणि कशा प्रकारे हे 43 वर्ष राहिलात, काय सांगणार?
एकंदरीत हा माझा 43वा वाढदिवस आहे आणि आपले जो टीमचे लोक आहेत ते उत्साहित आहेत. मागच्या वर्षी आपण इथे सोशली खूप चांगला एक उपक्रम आपण केलेला. 300 गरीब लोकांना जे ते काम करतात, म्हणजे फ्लॅट स्कीमला चौकीदार असो की मेड असो, घरची काम करणार, त्यांना आपण कंबल वितरण केलेलं होतं. कारण लास्ट इयर माझ्या वाढदिवसाचं याच वेळेला खूप थंडीचं प्रमाण जास्त होतं आणि आपण 300 लोकांचं भव्य जेवणाचा कार्यक्रम, माननीय आमदार मोहनभाऊ मते आले होते तेव्हा. यावर्षी उपक्रम आपण सध्या यावर्षी आपण केलेला नाहीये असं काही, पण कार्यकर्त्यांनी आहे, आपले टीमचे लोक आहे, काही ना काही ते आज प्रोग्राम करतील, उद्याला ते माहीत पडेल काय करतील.
म्हणजे आतापर्यंत बर्थडेचं आयोजन कशा प्रकारे करायचं आहे आतापर्यंत आपल्याला माहित पडणार, पण इन पाईपलाईन मध्ये आपले जे कार्यकर्ते गणित लागून आहेत.
आज झालेलं नाही त्यांना, हा ते काही ना काही करतीलच. कुठे मंदिर असेल, कुठे अनाथ आश्रम आहे, ते करतीलच. सध्या तरी ते माझ्यासाठी एक सरप्राईज असू शकते.
बरं, वयाचे 43 वर्ष आपण गाठलेले आहात. या 43 वर्षामध्ये खूप जास्त अप अँड डाऊन्स आले असेल, खूप जास्त उतार चढाव आले असेल. असा एखादी क्षण ज्यात तुम्हाला खूप त्रास झाला आणि त्यातून तुम्ही निघाले आणि सक्सेस समोर गाठलं, काय सांगाल?
माणूस जेव्हा जन्माला येतो तो पहिल्यांदा रडतो, म्हणजे तो त्रासानच पैदा होतो, कारण त्याच्या जीवनातला अर्थ त्रासच आहे. कारण माणूस बनलाच त्याच्याकरता आहे. प्रत्येकाच्या जीवनात एक ना एक असा मोड येतो ज्या वेळेला खूप अनेक म्हणजे आपण त्रासात फसलो असतो. 2017-18 असं झालेलं, पण कसंच ते माणसामध्ये जिद असली तर माणूस तो समोर जातो. मग 2000 मला वाटते 21ला वगैरे, 20 की 21ला आम्ही कंपनी फाउंड केली आणि प्रोजेक्ट्स घेतले. प्रोजेक्ट्स आपण मार्केटिंगला घेतले, प्लॉट्सचे. आपण अजून आतापर्यंत 700-800 कस्टमर्स आपले झालेले जुने. आता आपलं 3.5 एकर बेळारीला सुरू करतोय. मोस्टली माझा कालच त्यांच्याशी अग्रीमेंट झाला. तर असा एक प्रवास सुखद दुःखद असा राहिला नेहमी, पण आता असं वाटतं की आपण त्याच्यातून बाहेर आलेलो आहे आणि आता सुरळीत चालू आहे. म्हणजे पूर्ण सिच्युएशन ठीक आहे.
बरं, रिअल इस्टेट मध्ये यायच्या अगोदर नेमकं काय करायचं, रिअल इस्टेट मध्ये यायचं हे कशा प्रकारे म्हणजे ठरलं, कशा प्रकारे फिक्स झालं?
बरोबर आहे. ऍक्च्युली मी माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी MBA केला. तर मी माझं स्ट्रगलच होतं, कारण आम्ही किरायच्या घरात, एक छोट्याशा घरात राहायचं. वडील थोडा व्यसनी होते, मग त्यांची तब्येत मग शेवटी खराब व्हायला लागली.
मुलाच्या नात्याने पूर्ण जिम्मेदारी माझ्यावर आली. तर मी MBA graduation केल्यानंतरच लगेच मी फर्स्ट कंपनी पकडली, एक्साइट बॅटरी, मल्टीनॅशनल कंपनी आहे चांगलं रहेजा ग्रुपची. मग त्यानंतर हिंदुजा ग्रुप गल्फ लुब्रिकंट जॉईन केलं. असं मला सुरुवातीला जॉब करावं लागलं, माझी इच्छा नसतानाही, पण मला स्किल सेल्सचे असल्यामुळे मला चांगली मी मॅनेजर पर्यंत पोहोचलो. व्हॅनवेलिंग कमिन्स ही माझी मल्टीनॅशनल लास्ट कंपनी होती मुंबईला. I was posted there. मी 5 वर्ष तिथे होतो. त्यानंतर सडनली माझा मूड बदलला आणि मला हे बिझनेस करायचं होतं काहीतरी. तर then same product मी नागपूरला बिझनेससाठी अप्लाय केला, पण कुठेतरी तो 17-18 मध्ये मी तुम्हाला की खूप ऑटोमोबाईल इंडस्ट्रीची दुर्दशा होती आणि त्यामुळे तो बिझनेस मी माझ्या पार्टनरला दिला. Then मग 2 वर्ष आपल्याला कोरोना माहितीच आहे कसं गेलं, प्रत्येकासाठी तो अवघड परिस्थिती होती. आपण स्वतः खचलो, आपण कर्जात गेलो. मग तो विचार केला की नाही काहीतरी प्रॉपर्टीज करू, थोडे निम्मे प्रकारचे पैसे होते, काही प्लॉट्स घेतले, विकले, असा प्रवास आम्ही सुरू केला आणि स्वतःचं ऑफिस, स्वतःची टीम, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर सध्या आहे. देवाच्या कृपेने चालू.
ऑइल कंपनी सेल्स याच्यातून आपण आलात, 18मध्ये कंपनी सुरुवात केली. जेव्हा कंपनी त्रासामध्ये आली तेव्हा कुठेतरी असं नाही म्हटलं की आपण काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करतो, लॉस झाला आणि कुठेतरी जी हिंमत होती ती खचल्यासारखी झाली असेल असं?
ऑटोमोबाईल कंपनीबद्दल बोलताय तुम्ही, तेव्हा तो दौर आता ऍक्च्युली ऑटोमोबाईल कंपनीमध्ये खूप सारे पैसा लावून पैसा निघणं हे टक्केवारीनं हा बिझनेस थोडासा डाऊन झालेला आहे.
हा हा हा.
सेल परचेज आहे, पण जी कंपोनेंट लागतो, लुब्रिकंट्स आहे किंवा बॅटरीज आहे, याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप आहे. खूप मल्टीनॅशनल कंपनीज आहेत, मार्जिन काही आहे नाही. तर त्यामुळे आपण रिअल इस्टेट बघा, आता देशातला सगळ्यात मोठा बिझनेस असेल तो रिअल इस्टेट आहे, फूड बिझनेस असेल रिअल इस्टेट आहे. तर याच्यामध्ये पैसा असल्यामुळे आपण याच्यात आलो.
वयाच्या 43 वर्षापर्यंत त्रासामधून निघताना कोणाकोणाचा सहभाग लागला, कोणाकोणाची मदत लागली, कोणाकोणाला धन्यवाद सांगणार?
प्रथम तर आपली आई म्हणजे देवरूपी आई खूप म्हणजे बळकट नेहमी पाठीशी उभी राहिली. दुसरा माझी मिसेस, ऑलवेज तिने नेहमी मला म्हणाल की तुम्ही मला वेळ देऊ नका, पण तुम्ही बिझनेसला वेळ द्या आणि तुमच्यात ते करण्याची क्षमता आहे, तुम्ही करू शकता. म्हणजे तिने मला एक मुलगा असून सुद्धा तिने मला कधी की आपल्याला फिरायला जायचं आहे, तुम्ही हे करा, किंवा माझे घरचे काम मलाही माहित नाही, मी 1 रुपयाचं काम करत नाही, पण ती नेहमी पाठीशी उभी असते आणि तिचा नेहमी सहयोग प्रत्येक गोष्टीला आहे. तसं माझे पार्टनर मनीष पडोलेजी आहे, गिरीश निपाणेजी माझे मित्र आहे, असे खूप सारे लोक आहे ते माझ्याशी नेहमी खंबीरपणे उभे आहेत.
खूप अतिरीतीने खूप त्रासाने इथपर्यंत आले. आज आपण जिथे आहात ते नागपूरमध्ये एक चांगली प्रचिती आपल्या नावाची आहे. फर्स्ट होम इन्फ्रा या नावाने आपले जे फर्म आहे ते सगळीकडे आज एवढे सारे आपले ग्राहक आहेत, तर कुठेतरी एक चांगल्या लेवलवर कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतो आणि आताही मला असं वाटतं की आताही आम्ही स्ट्रगलच करतोय, कारण कसं आहे प्रत्येक दिवस हा एक आपल्याला नवीन शिकणारा असतो. आणि मी कधी असं म्हणणार आहे की मी 100% सक्सेस झालेलो आहे, नवीन काही ना काही दिवशी आम्ही काही नाही करणार. आणि कस्टमरपर्यंत प्रॉपर्टीचा असं आहे की मला तरी वाटतं की 3-3.5 वर्ष मला इथलं झालं रिअल इस्टेटमध्ये. मी 10 वर्षाचं नॉलेज इथनं घेतलं. लोक माझ्याकडनं कन्सल्टन्सी घेऊन जातो, फ्रीमध्ये मी देतो, मदत करतो लोकांना. तो माझा कस्टमर असो किंवा नसो, सर ही प्रॉपर्टी अशी अशी मला घ्यायची आहे का, मी घेऊ शकतो का, पेपरबद्दल थोडा नॉलेज द्याल का, मी देतो त्याला.
बरं, म्हणजे आपल्याकडून जेवढी मदत झाली तेवढी आपण करता.
आपण करतो, 100% करतो. कारण तीच केलेली मदत त्यांना माहिती आहे की नाही, या दादांकडे आपण गेलो होतो, भाऊकडे गेलो होतो, त्यांनी प्रॉपर गायडन्स दिला. प्रॉपर्टी हा शिकणारा विषय आहे, फक्त पेपर नाही की त्याचा सातबारा आहे तसं नाही. प्रॉपर्टी हा खूप सारा शिकणार. नाही तर तुम्हाला माहिती आहे अगोदर किती धोकाधडी व्हायची, एक प्लॉट दोनला विकला जात होते. आता सिस्टम चेंज आहे, डेव्हलपमेंट चांगला आहे. नागपूरला गडकरी साहेबांनी डेव्हलपमेंट चांगलं केलं आहे. कोणत्या पक्षाचं नाव घेत नाही, फक्त गडकरी साहेब आपल्याला आवडतो म्हणून त्यांचं नाव घेतलं मी. आणि रिअल इस्टेट खूप छान बिझनेस आहे. आणि कसं त्याच्यामध्ये मला वेळ खूप आहे, म्हणजे तुम्ही सोशली पण नाही राहू शकता, फॅमिलीला वेळ देऊ शकता आणि फायनली आपल्याला जो कॅपिटल कॅपिटल भेटतो आपल्याला.
अनिलपेठे साहेब, आपण मला सांगा, आजची जी युवा पिढी आहे कुठेतरी भरकटत चालली आहे, खूप काही करायचं आहे, कधी जॉब कधी बिझनेस अशा याच्यात ते अडकून असतात. तर असे जे युवा वर्ग आहे, आपण सुद्धा एक युवा आहात, तर एक युवकांना, युवक युवतींना काय एक प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
माझा युवकांना हे संदेश आहे की आपण जो मोबाईल वापरतो, आता आपण आपल्या कंडिशनला वापर, आपण मोबाईलचा वापर तेवढाच करतो जेवढी गरज आहे. पण आजकाल जे रील्स होत आहे, जे आजकाल युट्यूबर्स आहे, इन्फ्लुएन्सर आहे, ठीक आहे, काही लोक चांगले करून त्याच्यातनं पैसेही कमवत आहे आणि काही चांगले मेसेजही देत आहे. पण काही लोक ते जे इन्फ्लुएन्सर त्यांना बघण्यासाठी दिवसभर आपला टाइमपास करत असतात पानठेलात किंवा सलूनला, ते करू नका. एज्युकेशन हा खूप महत्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिकवलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही फोकस करा, शिक्षण घ्या. जर शिक्षण नसेल तुम्हाला वाटत तर तुम्ही बिझनेसमध्ये येऊ शकता, तर आतापासून त्याचा प्रयत्न करा, म्हणजे समोर तुम्हाला त्याच्या जो यश आहे ते तुम्हाला 100% प्राप्त होते.
फर्स्ट होम इन्फ्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आता सध्याच्या स्थितीमध्ये कोणकोणते प्रोजेक्ट चालू आहे आणि त्याचा लाभ कशा प्रकारे ग्राहकांना घेता येईल?
तुम्हाला फर्स्ट फेब्रुवारी लगेच एक आपण 3.5 एकरचा प्रोजेक्ट या महिन्याला आपला रेरा येऊन जाईल. तो प्रोजेक्ट असा आहे की मेन न्यू नागपूरमध्ये तो प्रोजेक्ट आहे, आउटर रिंग रोडला लागलेला, आणि त्याची प्राइस ही खूप कमी आहे, 2850 रुपये स्क्वेअर फीट. म्हणजे आज तुम्ही जर इन्व्हेस्ट करता तर तुमचे ते 3-4 वर्षामध्ये जवळपास 4-4.5 हजारचे रेट जाईल. बघा, रिअल इस्टेट असं आहे की real estate is the real investment. अगर तुमच्याकडे पैसा आहे तर रिअल इस्टेट टाका. माझा प्रत्येकाला हेच आहे की तुम्ही FD, banking, insurance घ्या. एक इन्शुरन्स प्रत्येकाची लायबिलिटी तेवढं करावं लागतं. त्यानंतर गोल्ड एक ठीक ऑप्शन आहे, पण सगळ्यात मोठा ऑप्शन जर पाहिजे तर रिअल इस्टेट. म्हणजे कधी गरज पडली पैशाची तुम्ही प्रॉपर्टी विकून आपलं काम करू शकता. एज्युकेशन असो, मॅरेज असो, काही असो. आज मला सांगा, मनीष नगर बेसामध्ये 700 रुपये आणि 600 रुपयाला लेवलले प्लॉट विकलेले आज 4,500-5,000 रुपये रेट आहे. आज मी जुनी सेल डीड बघतो कस्टमरची, तो 6,000, 10,000, 25,000 याच्या वरती प्लॉट नाही आहे. 90 सी वर्ष खूप वर्ष झाला नाही, पण जो ग्रोथ आहे, ROI जो म्हणतो आपण, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, तो सगळ्यात जास्त प्रॉपर्टीला आहे. माझ्या प्रोजेक्टवर तुम्हाला 80% बँक लोन भेटेल. बेसिक अम्युनिटीज आपण त्याच्यामध्ये देत आहे, रस्ते, electricity, sewage line, tree plantation वगैरे आहे. आपण छोटासा त्याच्यात चिल्ड्रन प्ले एरिया बनवणार आहोत.
आणि छोटा प्रोजेक्ट आहे आणि सुंदर प्रोजेक्ट आहे, आउटर रिंग रोड लागलेला आहे. त्या प्रोजेक्टवर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. त्याच्यानंतर एक सुमठाणा प्रोजेक्ट आपण सुरू करणार आहे, मोहगावचं पण आपलं सुरू होणार आहे, त्याच्यावर आपला सध्या बोलणं सुरू आहे.
म्हणजे येणारे project to project कंटिन्यू राहतील.
continue राहतील आपले प्रोजेक्ट,
या प्रोजेक्टचा जर जनतेला किंवा ग्राहकांना लाभ घ्यायचा असेल तर ते कशा प्रकारे फर्स्ट होम इन्फ्रासोबत संपर्क करू शकतात किंवा ऑफिस नेमकं कुठे, काय सांगा?
फर्स्ट होमला तुम्ही गुगलमध्ये चेक केलं, तुम्हाला डिटेल येईल, लोकेशन येईल, नंबर येईल, सगळं. Everything is in Google. माझी ID कंपनीची आहे, ती काही कारणास्तव माहित नाही, प्रॉब्लेम झालेला आहे, ते सॉफ्टवेअर येणार आहे. तुम्ही तिथे पण आपलं लॉगिंग आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. आणि सध्या आता जे प्रोजेक्ट सुरू होईल तर तुम्हाला हाऊसिंग झालं, 99 झालं, याच्यात नाही भेटेल तुम्हाला.
खूप सारे लोक असतात की इन्व्हेस्टमेंट करायच्या याच्यात तर असतात, माइंडमध्ये असतात, पण कुठेतरी भूमाफिया आणि हे सर्व जे गोष्ट निगेटिव्हिटी जी आहे त्याच्यामुळे कुठेतरी एक ते म्हणजे भीती त्यांच्या मनात आहे. तर या बाबतीत तर जनतेला काय प्रेम संदेश असणार आहे?
तो भूमाफिया हा होता आणि आहे आणि राहणारच आहे. बघा, जिथे देव आहे तिथे शैतान आहे, असं आहे, हे चालूच आहे. पण जर तुम्हाला मी म्हणालो मगाशी ना की रिअल इस्टेट जो आहे, प्रॉपर्टी, हा शिकणारा विषय आहे. प्रत्येकाला जिथे पेपर आहे तो शिकणारा आहे. जिथे तुम्हाला रेरा नंबर असलेला प्रोजेक्ट दिसला तो तुम्ही ब्लाइंडली विश्वास करून ते प्लॉट घ्या. जर कोणी म्हणाला की बाबा हा प्लॉट आहे, मी तुम्हाला नंतर सेलिट करून देईन, रेरा नाही आहे, त्याच्यावर विश्वास करू नका, कारण ते सेलिटवाले प्लॉट आहे, ते कधी सेलिट होणार नाही. मग तीच आहे की केलेली बिल्डरची घाण गव्हर्नमेंटने साफ करायची, ते नेहमी तसंच होत राहणार आहे. त्यापेक्षा तुम्ही रेरा असलेला, आज एवढं सिम्पल आहे, तुम्ही गुगलमध्ये तो रेरा नंबर टाकला तर प्रोजेक्टची डिटेल येते सर, आणि तुम्हाला त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करायला बरं राहतं.
म्हणजे जो त्रास, जे भीती लोकांना आहे, ती भीती बाळगायची गरज नाही.
भीती नाही, फक्त तो नॉलेज, तो मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे. जे ऍडवायझर, जे टीम लीडर काम करतात मार्केटला, त्यांनी प्रॉपर वेनी ते समजवायला पाहिजे. कारण खूप लोक काय असतात, पैशासाठी तसं करतात, पण आता एज्युकेशन झालेलं आहे, रेराचे एक्झाम झालेली, रेरा सर्टिफिकेट्स पण लोकांना भेटलं, त्यामुळे हा आता जवळपास संपल्यासारखं असं मला वाटतंय.
बरं. आता आपण वाढदिवसाच्या बाबतीत जर बोलू तर 43 वाढदिवस आहे. 43व्या वर्षी काय एक नवीन संकल्पना आपण मांडलेली आहे, काय एक नवीन ध्येय, काय एक नवीन सिद्धांत मांडलेला आहे की हे आपण साध्य करणार आहात असं?
आता वयाचे 50 गाठलं तर जवळपास आपण पोहोचलोच आहे. आता संकल्पना अशी आहे की म्हणजे नेहमी माझा विचार आला की लोकांनी मदत करत राहावं. ठीक आहे, मागच्या वर्षी पण केलं, मदतही आपण करतो. मागे आम्ही एका गरीब मुलीचं लग्न पण करून दिलं, तिला आई वडील नसल्यामुळे. तर पण माझं म्हणणं आहे की आपण कधीपर्यंत हे करत राहणार आहे. प्रत्येक नागरिकाला याच्यातनं सुसज्ज होऊन ते करावं लागणार आहे. आणि माझं काय, मी प्रत्येक पॉलिटिशियन कधी भेटला तर विधान भवनला होतो, मी तेच म्हणाल की जास्तीत जास्त इथे उद्योग आणा, उद्योग येतील तर बेरोजगारी हटेल. आणि सगळ्यात मोठा हीच काळाची गरज आहे मला तरी वाटते. जाती धर्म सोडून लोकांनी डेव्हलपमेंटवर राहायला पाहिजे,
म्हणजे समोर चालून उद्योग वाढवणे आणि रोजगारी खतम करणे हा आपला ध्येय.
हा आपला उद्देश आहे. आम्ही.